आपल्या देशामध्ये दरवर्षी पाच लाख ॲक्सिडेंट होतात आणि दीड लाख लोक मृत्युमुखी पडतात. अडीच ते तीन लाख लोकांचे हातपाय तुटतात आणि यातला भोगतभोगी मी पण आहे. माझाही पण दोन हजार चार साली रामटेकवरून येताना मी विरोधी पक्षनेता असताना पोलीस प्रोटेक्शनमध्ये पायलट कार, पोलीसच्या चार गाड्या असताना विथ प्रोटेक्शन ॲक्सिडेंट झाला होता आणि त्यावेळी जो ड्रायव्हर निघाला होता त्याला कॅटरॅक्ट होता. आणि परिवहन विभागामध्ये नंतर मग मी पी डब्ल्यू डी मिनिस्टर म्हणून सगळ्यांचे जेव्हा ड्रायव्हर चेक केले तेव्हा चाळीस टक्के ड्रायव्हर कॅटरॅक्ट निघाले. आणि एक त्यावेळचे मुख्यमंत्री होते, त्यांचा ड्रायव्हर दोन्ही डोळ्यांनी आंधळा निघाला. केंद्रामध्ये एक मोठे मंत्री होते, त्यांचा ड्रायव्हर एका डोळ्यांनी आंधळा निघाला. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये परिवहन विभागातर्फे कमीत कमी या सर्व ड्रायव्हर्सचे डोळे चेक करण्याची खूप गरज आहे आणि हा कार्यक्रम तुम्ही जरूर घ्या अशी माझी तुम्हाला विनंती आहे. आणि विशेषतः मंत्र्यांनी आणि अधिकाऱ्यांनी पहिले चेक केले पाहिजे, कारण सिव्हिल सर्जनकडनं सरकारी सर्टिफिकेट आणणं फार शक्य, सहज शक्य आहे आणि त्यामुळे नोकरी जाऊ नये म्हणून हे सगळे सर्टिफिकेट घेऊन येतात आणि त्याच्यावर ठप्पे मारतात आणि त्याच्यामुळे आपलं त्यावेळी फसगत होते, त्याचा मी भुगतभोगी होतो. त्यामुळे डोळे चेक करण्याच्या बाबतीत राज्य सरकारमध्ये सरकारी आणि पोलीसचे कर्मचारी, कारण त्यात एक नियम केला पाहिजे की एखादा ड्रायव्हर जर कॅटरॅक्ट झाला तर त्याचं ऑपरेशन करूया, आंधळा झाला असेल तर त्याला पोलीस विभागात दुसरं काम देऊ, त्याची नोकरी जाता कामा नये. आणि हे जर केलं तर नक्कीच आपल्याकरता चांगली गोष्ट होईल. यामध्ये मी अजून एक विनंती आपल्याला करीन की आत्ताच आमच्याकडे पंधरा हजार कोटी रुपये मंजूर होत होत आहेत वर्ल्ड बँक आणि एडीबी कडनं. आणि म्हणून ॲक्सिडेंट का होतात याची जेव्हा कारण शोधली तर पहिल्यांदा याला रोड इंजिनिअरिंग जबाबदार आहे. आणि प्रत्येक वेळा ड्रायव्हरच्या नावाने बिल फाडायचा या सगळ्या अधिकाऱ्यांना मोठा काही झाला का ड्रायव्हर जबाबदार आहे. तर पहिली गोष्ट, रोड सेक्टरमध्ये भयंकर ब्लॅक स्पॉट्स आहेत आणि रोड इंजिनिअरिंगमध्ये बऱ्याच सुधारणा करायचा प्रयत्न आम्ही करतोय, पण त्या अजून पर्याप्त नाही आहेत. पण या बाबतीमध्ये जे स्वीडनला नुकतंच मागच्या वर्षी वर्ल्ड कॉन्फरन्स झाली आणि त्याच्यामध्ये मी पण होतो, तिथे आम्ही असा संकल्प केला आहे की पाच वर्षाच्या आत आम्ही देशातले अपघात आणि मरणाऱ्यांची संख्या पन्नास टक्क्यांनी कमी करू.
पण मला जर व्यक्तिगत विचाराल तर माझी आपल्याला विनंती अशी आहे की मी दोन हजार चोवीसच्या आधीच ही संख्या पन्नास टक्क्यापेक्षा कमी करण्याचा ठरवलेला आहे आणि त्यात तुमचं सहकार्य पाहिजे आहे. या बाबतीमध्ये आमदार आणि खासदारांचं जास्त सहकार्य पाहिजे आहे. आम्ही असा निर्णय घेतला होता की नागपूर शहरामध्ये माझ्या अध्यक्षतेखाली एक अपघात निवारण समिती तयार झाली आहे, ज्याचे कृपाल तुमाने आणि विकास महात्मे दोघं जण त्याच्यात प्रमुख आहेत. आणि डॉक्टर विकास महात्म्यांना मी धन्यवाद देईन की त्यांनी कॅटरॅक्टचे ऑपरेशन भरपूर केले म्हणून त्यांना पद्मश्री मिळाली. पण तसंच त्यांनी यावेळी या क्षेत्रात चांगलं काम केलं. मी जे काही काम झालं याचं श्रेय त्यांना आहे. जरी मी अध्यक्ष असलो तरी मी एवढा वेळ देऊ शकलो नाही. एकंदर नागपूर शहरामध्ये सहासष्ट ब्लॅक स्पॉट जे होते ग्रामीणवर शहर विभागात होते, ते सर्व ब्लॅक स्पॉट आम्ही दुरुस्त केले यांच्या समितीने आणि कलेक्टर त्याचे सेक्रेटरी आहेत. पंचावन्न ब्लॅक स्पॉट राज्यातर्फे दाखवण्यात आले, ते सुद्धा ठीक करण्यात आले आहे. आणि या सगळ्यावर जवळपास तीनशे कोटीपेक्षा जास्त निधी खर्च केला. आता ऍक्सिडेंटचं प्रमाण, दुखापतीचं प्रमाण, मृत्यूचं प्रमाण कमी झालेलं आहे, पण मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी नागपूरमधली ऍक्सिडेंटची संख्या पंचवीस टक्क्यांनी कमी झालेली आहे. अनिलजी, महारा जे आपल्या देशात सगळ्यात जास्त ऍक्सिडेंट होतात त्या राज्यामध्ये जे पाच सात राज्य प्रमुख आहेत त्यात महाराष्ट्रही आहे. आणि माझी आपल्याला विनंती आहे की तुम्ही याच्यामध्ये पुढाकार घ्या आणि याच्यात आता पंधरा हजार कोटी पुन्हा माझ्याजवळ निधी आहे आणि मी सगळी मदत करायला तयार आहे. आणि यातलं सगळ्यात चांगलं उदाहरण तामिळनाडूचं आहे. त्यांनी वर्ल्ड बँकेच्या सहयोगाने तामिळनाडूच्या पोलीस अधिकाऱ्यांनी, आर टी ओनी, म्हणजे आपल्या अधिकाऱ्यांना आपण तामिळनाडूत जरूर पाठवा, मी तिथल्या सरकारला रिकमेंड करून पाठवीन. दुसरा महत्वाची गोष्ट आहे की आपलं फ्युचर फ्युएल जे आहे ते एल पी जी आहे, आपलं एल एन जी आहे. आणि एल एन जीमध्ये एक ट्रकला आणि बसला कन्व्हर्ट करायला बारा लाख रुपये लागतात. परंतु एल एन जीचं हे करायला शेवटी मी नागपुरात हा प्रयोग करायला शेवटी मागे लागलो आणि इथे बैद्यनाथ कंपनीचे जे सुरेश शर्मा त्यांच्या मुलाला मीच टेक्निकल कन्सल्टंट मीच आहे आणि हे बसले आहेत प्यारेलाल प्यारे खान, यांच्याजवळ दोन हजार ट्रक आहे आणि यांच्या पहिल्या दोनशे ट्रक एल एन जीवर कन्व्हर्ट करण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. आणि ते कब तक सुरू होगा? फरवरीमध्ये पहिला. आता यातलं इकॉनॉमिक्स सांगतो काय की हे दोनशे ट्रक जे ये ट्रक वाले सब सुन लो मेरी बात, तुम्हारा प्रॉफिट दुगना बढ़ जाएगा. बारा लाख रुपये एका ट्रकवर खर्च केल्यानंतर दोन वर्षामध्ये एल एन जीचा रेट आणि कॅलरिक व्हॅल्यू लक्षात घेता हे बारा लाख दोन वर्षात वसूल होतात.
त्यामुळे यांना हे बारा लाख हे व्याजाने घेऊन बँकेकडनं मंजूर करून आपल्या ट्रक कन्व्हर्ट करणार आहे आणि यांना बारा लाख रुपये दोन वर्षात वसूल होणार आणि पुढले दहा वर्ष तुमचे पाच ते सहा लाख रुपये वर्षाचे वाचतील. तर एल एन जी हे फ्युचर फ्युएल आहे आणि एल एन जीच्या बसेस देखील कन्व्हर्ट करता येईल, हजार किलोमीटर जाणाऱ्या. तर आपल्या इथलं पूर्ण हे सगळे ट्रान्सपोर्टवाले पुष्कळ प्रॉफिटमध्ये येतील, यांचा प्रॉफिट तीन पटीने वाढेल आणि लोकांचे तिकीट रेट कमी होतील. आता महानगरपालिकेमध्ये मी प्रयत्न केला, आमची पूर्ण महानगरपालिकेमध्ये, आता मला निवडणूक लढवायची असल्यामुळे खरं बोलू की नाही बोलू हा प्रश्न आहे, पण खरं सांगून टाकतो तुम्हाला, मला काही फरक नाही पडत. आता मी लोकांना सांगितलं पटलं तर मत द्या, नाही तर काही मी थोडी टेका घेतला, त्यामुळे काही फरक पडत नाही. सगळ्या डिझेलची चोरी, डिझेलची चोरी सगळी महारा महानगरपालिकेचं परिवहन परिवहन खातं साठ कोटी रुपयांनी घाट्यात आहे. ज्यावेळी नंदाताई जिचकार महापौर होत्या बसल्यात समोर, मी जिद्दीने मागे लागून लागून आणि ते रात्री मग ते कंडक्टर ड्रायव्हर ते त्यांचं संपलं, ते त्याच्यावर काचा फोडले त्यांनी बसेसच्या. त्या शंभर बसेस कन्व्हर्ट केल्या, आता चारशे बसेस कन्व्हर्ट करणार आहे. आणि मी आता एक स्कीम आणतोय, ती त्या बसेस कन्व्हर्ट करण्याकरता साडेतीन लाख रुपयाचा खर्च आहे. जर या चारशे बसेस जर बायो सीएनजीवर कन्व्हर्ट झाल्या तर मी त्याच्यात पुन्हा एक कार्डही आणला. तर माझा जो सध्या ओ एस डी आहे तो नागपूरचाच आहे, हा मुलगा, हा लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सचा मागच्या वर्षीचा पहिला मेरिट आहे आणि याला महाराष्ट्र सरकारने ऐंशी लाख रुपये दिले म्हणून हा ते लंडनमध्ये जाऊन शिकून आला. तर तो माझ्याकडे शिकण्याकरता म्हणून याला सगळी माहिती आहे. त्याला एकदा दिल्लीत मुंबईत बोलवून घ्या तुम्ही, या सगळ्या योजना तुम्हाला सांगेल. तर आता त्या ज्या बसेस आहेत त्याला एक कार्ड आहे, ते कार्ड असं आहे की तुम्ही जिथून उतराल, कारण पैसेच देत नाही लोक, कंडक्टर एक दुसऱ्याला कळवतात चेकिंग सुरू झालं की, आणि पुरा महापालिकेचा बँड बाजा वाजला आणि आपल्या चेअरमननी पुन्हा त्याचा पगार अजून वाढून द्या म्हणून शिफारस करून पाठवली. म्हणजे त्याचा पगारातून ते पंचवीस ते तीस लाख रुपये रोजचं उत्पन्न याच्याऐवजी पन्नास टक्के चोरी आहे, पंधरा लाख सतरा लाख रुपये मिळतात. डिझेलची चोरी वेगळी. तर आता महापालिका साठ कोटीच्या घाट्यात आहे आणि मी ते भूमिका स्वीकारली की नाही आपण ही पूर्ण कन्व्हर्ट करू या बसेस सीएनजीवर, आणि हे सगळ्या महापालिकेत हेच सुरू असेल. तर तुम्हाला माझी विनंती अशी आहे की तुम्ही तुमच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात ठाण्यापासून तर नव्या मुंबईपर्यंत सगळ्या नव्या मुंबईच्या कमिशनरने आता निर्णय घेतला, हां, तर या सगळ्या बसेसची तुम्ही एक स्कीम बनवा आणि त्याकरता मी तुम्हाला भारत सरकारकडनं हे तिकिटाचं कार्ड आणि सीएनजी करता अनुदान द्यायची स्कीम तयार करतोय. आणि या सगळ्या शहरातल्या बसेस तुम्ही जर कन्व्हर्ट केल्या तर महानगरपालिका आणि नगर परिषदेच्या बसेस प्रॉफिटमध्ये येतील, नाही तर या बसेस भंगारात देखील विकण्याच्या लायकीच्या नाही. नागपूर महानगरपालिकेतल्या ज्या बसेस आहेत घ्या, त्या सेकंड हँड देखील कोणी विकत घेणार नाही, भंगारात देखील घेणार नाही, एवढ्या घाण झाल्यात. आणि म्हणून या बाबतीमध्ये माझी आपल्याला विनंती अशी आहे की या संदर्भात तुम्ही नक्की तो निर्णय घ्या.